The Buddhist Society of India तर्फे मुरबाड तालुका समितीची निवड. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा या संस्थेचे ट्रस्टी चेअरमन व राष्ट्रीय अध्यक्ष, 128 बौद्ध राष्ट्रांचे महासचिव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर मल्टीस्टेट को ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडचे संस्थापक आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा अध्यक्ष यांचे सूचनेने ठाणे जिल्हा कमिटी अंतर्गत मुरबाड तालुका नवनिर्वाचित पदाधिकारी यांची निवड करून नियुक्तीपत्र बहाल करण्यासाठी गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता सभा झाली. सभेचे अध्यक्ष आयुष्यमान भगवान गणू घायवट यांनी स्वीकारून महापुरुषांना, महामानवांना पुष्पहार अर्पण करून त्रिसरण पंचशील ग्रहण करून सभा सुरू झाली. सभेत विषयास अनुसरून मुरबाड तालुका अध्यक्ष भगवान गणू घायवट, मुरबाड तालुका महिला अध्यक्ष आरती विनायक जाधव, मुरबाड तालुका सचिव बाळकृष्ण बाबू खंडागळे, स्नेहल अर्जुन भालेराव व संजना संजय थोरात, मुरबाड तालुका कोषाध्यक्ष यशवंत देऊ खंडागळे व प्रचार प्रसार प्रमुख मनोज मंगल मोरे यांची सर्वानुमते निवड करून ठराव करण्यात आला. मुरबाड तालुका पदाधिकारी यांची निवड झालेल्या मुरबाड तालुका नवनिर्वाचित पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र ठाणे जिल्हा कमिटी अध्यक्ष रमेश बा जाधव, ठाणे जिल्हा कमिटी सचिव चंद्रकांत जे कांबळे व ठाणे जिल्हा कमिटी संघटक आयु संतोष व्ही नागवंशी यांनी नियुक्ती प्रमाणपत्र बहाल केले. विजय पारवे, IB7 news, Kalyan.